पाणी भरलं मोटर बंद करायची राहून गेली पण पाणी गेलं का लाईट गेली काय माहिती कधी आलं दाजी
नेऊ ना बाई आताच येऊन राहिलो साडू कुठे
हा का हाय ना वावरात जायले अहो पाणी चालू आहे का मोटर बंद झाली लाईट गेली वाटतं ते हाय तिकडे पाणी चालू आहे कांद्याला
वावरात काय चरायला हा मग साडू करताय ना
काय
क्वार्टर आणली एवढी नाही म्हणजे हा हाय अर्धीच आहे पण त्याला वाजून देतो
एवढी हा अहो, दाजी तुम्ही काय करता दरवेळेस आले का त्यांना लय दारू पाजून देते त्यांचं ना आता तब्येत बरोबर नाही राहिली
मी काय म्हणतो ते जर पिलं तरच आपल्याला जमल ना मग
ते आहे पण मानावरच लिव्हर खराब होईल ना असं तुम्ही दोन दिवसाला आता एवढी मोठी बाटली घेऊन
पण मग तसं काम होत नाही
अहो, तुमचं कामाचं काय आता तुम्हाला माहिती ना मी आहेच ना पण तुम्ही अशा बाटल्या घेऊन येते ते फुलटू होऊन जातं मग
फुलटू झालं तरच जमत
दाजी तुम्हाला खरं सांगा तुम्ही गेल्यावर मानावर दोन तीन दिवस आहे ना कामातच नाही येत, हात पायच नाही धरीत तो एवढी पाहिजे तर तुम्ही
खरं एवढी नाही आता कमी पाहिजे चल.
थोडी द्या अशी एवढी एवढी तरी झोपन ते मी नाही येत आता तुम्ही जा आ, जाऊन या ना तुम्ही.
चल आपण जाऊ चल वा अगं चल
आता काय ते म्हणून परत दु- आता आले का तुम्ही दाजी
अगं पण ते कंच्या मळ्यात आहे मला माहिती आहे का
दाजी तुम्हाला दोन दोन दिवस बी नाही झाले मग?
हा दोन दिवस नाही पा- पाच सहा दिवस हो.
ध्यान येतो ध्यान येतो हा?
मग तू एक तर इतकं मेकअप वगैरे क- राणी मान तुझं असं आहे ना
अहो, दाजी तुम्हाला माहिती ना मला ड्युटीवाला नवरा भेटत होता माहिती का मग पण हे असं केलं तुमची गे- माई मोठी बहीण गेली मरून तुमची बायको
असं का हा ना त्यामुळे आहे ना मला मला तुझ्याकडेच यावं लागत कारण पर्याय नाही ना ग.
मग लोक म्हणते नाही का अशाचे का साऱ्या तुम्ही आता पण आता नका येत जाऊ.
ही कुठे गेली काय माहिती अजून नाही. लक्षच नाही तिचं आता सध्या इकडे मळ्या टळ्यामध्ये सारखी गर्दी मग काय करते
राम राम काय चाललंय काय चाललंय
अं, या बसा माऊली काय नाही बस बातम्या ऐकत होतो ते जरांगे पाटला
हा हा ते
ते नाही खूप ते मोर्चा
हा चालू आहे ना ते मोर्चा बिरच्या लय चालू आहे ते. हम्म.
हा नाही चांगलं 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 काय होतं आज लय लांब येणं केलं
काय चालू आहे बाकी आज असं येणं केलं तुमचं चालू येतो ना
हा येतो कधी मध्ये आपल्याकडून
काय त्याची बायको मरेली हा ते तिथून त्याचं काम करायला तुमच्या मंडळीकडे
हा बायको मिळली तिची मग काय अहो काय बोलत आहे जरा तोंडाला हाड पाहिजे
लपड तुम्ही पा नाही तर प्या- पा तुम्हाला दारू पाजून देईल आणि लगेच तो हे करील कार्यक्रम
हा शक्यच आहे, मी बायको फोडून गाडी फोडून
हा तुम्हाला काही केला दारू पाजली मला कळत म्हणे तो म- म्हातारा तेवढा चाबरात येतो साडू तुमचा नाही नाही अहो मला माहिती आहे ना.
पण तुम्ही वेळानं पाहिलं पर खरं नाही होत का बापाचं दिसत नाही तो तर मग तो मालिकी सारखी मग तो
नाही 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 अहो लय खोडीचा आहे तो हा वरच्या वर अहो, दोन दोन दिवसाला कोणी दारू घेऊन येतं का हा
म्हणजे तो वरच्यावर बोलतो का नाही ते नाही तुम्ही म्हणता ते खरं. मला तर बरोबर दारू पाहिजे होतो
अं, ती आयडिया ती दारू पाजून फेल करून द्यायचं आणि मग त्याचा कार्यक्रम दोन घंट्यात उरकून घ्यायचा अशी कला आहे त्याची लय हुशार माणूस आहे तो तो स्वतः पेतो का
हा का तू का दोन घंट्यात अं, नाही तो म्हणतो मी मी तिकडून पिऊन येतोय
नाटकं राहते तो पेतच नाही तो थोडी पिऊन येतो त्याच्या कामापुरती हा
तरी परत दिवशी मटण आणलं बायकोला मटण शिजायला लावलं मग त्यानं तर नाही चापलं मला म्हण हिचं हाडकं हाडकत राहिले मासच नव्हते त्याच्यात. ते म्हणे त्याचं पाणी उगवलं त्यानं बरं आता पाहतो बघा हा बाय खरं बाय बघा नाही तर मी काय करीन साडू फोडी फोडी हा
त्यानं हा. एकदम. नाही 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 साडू लय बेकार आहे तू त्याच्याकरता सांगायला आलो म्हणलं हा, हा.
मी काय होतो जर मी डोळ्यात जर पाहिला बघा म- मेलेला पाव नाही तर मग जिवंत पाव आपली खोटं तशी
म्हणलं शिरपातला भेटू सांगून देऊ या साडूपासून सावध राह असं येतो मग मी बरं का?
हा. हा हा.
ये पण दाजी इथे पाहते ए, तुम्हाला म्हणलं ते वावरात पाणी भरू राहिले हो दाजी आले ना
राम राम काय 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 चाललंय हा बरोबर पण लाईट जायले आता लाईट गेली
दाजी आले
मग आता दाजी आली माझ्याकडे डोकं घेऊन तू का
तुम्हाला खाय प्यायला आणलं म्हणे काय
नाही नाही. अहो पण मग
नाही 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 दाजी आला सड आला मग त्या का डोकं घेऊन नाचू का
मी काय म्हणतो
का हो, आज काय झालं तुम्हाला मग दाजी आले तुम्ही लय खुश होते ना आज काय
काय झालं म्हणजे अरे पाहुणा किती दिवसाचा पाहुणा होता त्याला काय मर्यादा आहे ना दोन दिवस झाला का पाहुणा एक दिवस झाला का पाहुणा सारखाच येतोय सारखा का हो?
असं थोडी आहे
तुम्हाला काय आहेच का नाही करणार काय
सगळे
ते आपल्याला खायला प्यायला आणते ना पिशवी भरून आणली आता बी माहिती का
दोन अडीचशे रुपयाचा खावा आणलाय
मग तिकडं कोण आहे त्यांना आपल्यासाठीच करते ते.
हा का तू या करता
म्हणजे
काय
म्हणजे खाऊ
का बरं तुम्ही नाही खाते काय
अं, नाही तो पोरं सोरा करता हा हा
हा मग आपल्या करता म्हणून राहिले
ते जरा तुम्ही नाराज वाटता उदास
नाही काय नाही होत असं तसं लय खुश आहे मी आतून कारण तुम्ही मला आणतात ना बरं याची किती केली आज
नाही नाही आ, इ- इथून एवढी मी घेतली आता येता येता बस बस आता तुम्ही घ्या
हा अजून घ्या ना हा? हा
त्यांना परत जावं लागत ना वापस नको एवढं हा
हा मला वापस जावं लागेल थोड्या वेळानं नाही
थांबणार नाही का आज? नाही थांबले असते तर बरं झालं असतं
आज जाणार दाजी
नाही घरी आहे ना
घरी काम आहे त्यांना
हा
उद्या तालुक्याला जायचंय हा तेव्हा घ्या तुम्ही घ्या मग आपल्याला जेवण करायचं आला
हा का बरं बरं जेवणाला क- क- काय बनवलं भाजी
मी करते ना आता काहीतरी अंड्याची भुर्जी करू का न
काय नाही आपलं पिठलं बनवलं तुम्ही
अंड्याची भाजी नव्हती का सगळ शेवगी शेंग खाल्लं सगळ शेवगी शेंग
न म्हणजे
काय
शेवगी शेंग अशी एवढी लांब पाहिजे दोन चार तोड नाही नाही तू सगळं बनवून पाय आज
अहो त्याचे तुकडे करायला लागते सगळं काय हो असं दाजी
हो सगळं कुठं शेंगा बनते हा.
अहो तुम्ही जर खाली ना का परत तुम्ही माझे आज किती खावा हा
खरं
काय माहित बाई आज काहीतरी वेगळंच चालू आहे
नाही नाही त्याच्यात मसालेच नको टाकू फक्त शेंगा आहे ना अरे उकडो म्हणजे त्याचा तुकडा वाहणार नाही ते सगळच्या सगळं राहते ना अशा हा?
हं? मग सकाळी पिले का तुम्ही सकाळी पिऊन आले मग काय बोल राहिले तुम्ही
नाही नाही तेल बिल नाही मी अगं मला तुला शेवगा आवडतो का नाही मला तू तुकडे करते ना त्या तुकड्याने जात ना नाही सगळं राहते तू आपला गाव हायब्रिड शेवगा नाही का लांब लांब वाया वाया जेवढी शेंग आहे, तो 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 शेवगा
हा हा. हा. हा
आपण ती कसं त्याला डेंग लागेल शिजवायला हा?
हं, तसं नाही साडू तो आहे ना जर काचा जर असा मोडा गेला का मोडतोय आणि तसा उकडवला ना तो असा मोडत नाही वाताड होतो आणि मग त्याला चांगलं मस्त खाला तुम्ही इतका खाशाल ना
हा हा. वाताड होतो
असं वरपता येईन बा जाताना.
हा हा
असं आहे का
हा हा
आणि असं घातला का वरपायचं आणि फेकायचा वरपायचं हा.
बर बर मेवणीला.
मेवणीला
करू का मग मी शेंगा हा
हा तु- तुम्हाला सांगतो असं वरपायचं काम होईल ना का तुम्ही आयुष्यभर नाव काढशाल
हा. खरं
करू का मग शेंगाच करू का आज?
हा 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 शा अरे मोठ मोठा थोडा असा निबार निबार थोडा माझी बियाचे तरी चालती हम्म, हम्म, चालेल नाही सांगा म्हणजे काय सांगा म्हणजे काय माझं जीवन आहे सांगा
चाल बर बर हा बर शेंगा लयच आवडून राहिल्या आज. बर बर करते मग हा?
बरोबर
समजा तुला मी सांग खाली
हा
घ्या मी आराम करतो
हा आ, आ. साडो हे साडो
हम्म. हो हो
वर उठ साडो वर उठ
हो
तू मला तू मला आणि मी तुला
हं? हं. बस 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 बस
हा बा अन्न साडवलं ना साडवलं काही साडो की बारका करायचं का उद्या ना एक खांबा आणि दोन आमलेट आमलेट आपलं आमलेट हम्म.
एकदम माझ्या अंतकारणातलं बोल हा हं. हा आमलेट आमलेट उद्या
हम्म. सगळा तांडव
बॉयल हं.
असं आहे ना तुमचं इतकं होप करेन ना हम्म, तुमचं पा पडा वाटतं पा पडा वाटतं पाय
नाही नाही पाया पाया पडायची काय आपण प्रेम आहे प्रेम प्रेमाचे माणसं आहे.
खूप प्रेम बघ तुमचं हा, हा.
हा आपलं अंतकरणापासून प्रेम आहे
मला लावून ठेवते आता खाली आ- आता नाही नाही तुम्ही जा साडू आता आता अहो, आता मी पडतो पडतो मी आता पडतो अहो, अहो, लय लय लय- लय फुल झाले आता.
नाही ना आपल्याला जेवण करायचंय हा. अहो जेवायचंय आपल्याला. हा? आणि जेवायचं कवा अहो काहीच नाही फोन
आज खरनिशा मला आजची खरनिशा पडली खरी निशा बस आज माझं शेवट झालं निशाचं बस
असं का बरं मग असं करा मग असे पाय तिकडे करा आणि लवकर झोप होऊ द्या म्हणजे मग आपल्याला जेवायला
हं. हं. नाही मला लय गौर जावं लागते हं.
नाही नाही कवर आहे नका झोपू हा झोपा
हं. साडू हं, साडू हं, साडू
हम्म. नाही नाही झोपा आरा आरामशीर झोपा पसरलं गेला का
हो स्वयंपाक झाला याला काय झालं
हा, आता ती पसरलं बर का
भाजी केली मी मस्त शेंगाची ना शेंगा खायच्या होत्या ना मग चालेल ना घरी
हा
हं.
आता आहे ना
हा
हं.
आता इडच बोलू बसू हा उठत आहे का
उठले वाटते
हा बकुळ बकुळ हे
आता पक पक फुलटू होईल ते
हो दाजी
बकुळ.
आपण आहे. हं.
यावेळेस काय आणलं मला
अगं आता आहे ना त्या पिशीत जेव्हा तू पाहशील तो
हं. हा तुम्ही म्हणेन तुला मोत्याचा हार आणीन म्हणे आणले बाई मला ना आता लग्नाला जायचंय ना मग ते सगळ्या घालते मला काहीच नाही राहत गळ्यात घालायला
आणले ना मग हम्म. नाही नाही तो आणली मी
हा का हो लय भारी काम होईल मग तर असे मोठे मोठे खड्याचं आहे ना
अरे बाबा इतकी खुश होशील तू पाहिल्या पाहिल्या तर रात्रंदिवस तू म्हणशील असा मेवणा माझ्या आयुष्यात आणि सात जन्म मिळावा हा.
हा पहिल्यांदा भेट हा हा हा?
आ, असं वाटेल जीवाला का सात जन्म असा मेवना मिळावा
कसं दाजी मला तर वाटत तुम्ही जाऊच नाही तिकडे इथंच राहा माझ्या नवरा नुसता दारू पिऊन पडेल राहतो मला काहीच नाही त्याच्यापासून काही म हौसच नाही माझ्या जीवाची नाही
खरी गोष्ट आहे नाही नाही पण आता मी आल्यावर हाऊस करतो का नाही आणि मग नाराज व्हायचं काही काम नाही ना मी जी जिंदगी भर पुरणार आहे जिंदगीभर हा
हा तुम्ही करता हा ना दाजी दाजी तुम्ही मेले बी तर माझ्या नावावर करून जा बरं का काही
अरे बाबा आहे नाही ते सगळं तुझंच आहे हा.
हा ते तर आहेच म्हणा ते मला बायको मानेलच आहे तसं बी त्या- त्याला काय कळत का?
ये मग आता प्रश्न म- आता त्याच्यातले काय बाकी राहिले का हा फक्त एवढंच का आपण संग दाजी आणि मेवणी ह्या नात्याने हिंडू शकतो नवरा बायकोचं नातं ना काही हिंडत नाही आपण हं?
हा. हा असंच राहायचं नाही. नाही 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 आता त्याच्या नावावर बी लई ना मग मला त्याला बी सांभाळावं लागत मग
नाही गरजेचं आहे ते बाबा ते एक मूळ आहे हा
हा आणि त्याचे ते दोन पोरं ते पोरं जर नसतं ना दाजी मी तुमच्या संगत आले असते.
आणि मग हा. खरं आयला लय भारी संसार झाला आता म्हातारपणी पण आता काय आहे?
हा हा हा
अं, बरं स्वयंपाक झा होईल ना मलाही भूक लागली आता का अं, आता
हा ते उठल्यावर जेवू ना मग. का तुम्ही तुम्हाला जेव घालू का गरम गरम
मला जेवण क घाल आणि मला जाऊ दे ते कवा कवा उठत आणि कवा नाही ते आता घरी गेल्यापेक्षा ना इथं सगळं सुनाट आहे कोणीच नाही आपल्याला कोण हं?
हा हा मग हा हं. हो इथं कुठं इथं आमचे भावकी चौकून घरी चला पाहिन कोणी नको बाई मला नाही
अरे कोण पाहत कोणीच नाही पाहला
नाही कोण पाहत करा ना
हा
हं?
करा
होय
काय हो? नाही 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 म्हणलं स्वयंपाक आहे ना
नाही करा करा
हा जे मग जेवण
करा करा करा
नाही नाही.
जेवण आ,
करा करा
ओ
अगं माझी म्हातार हा
करा
ओ साडू ओ
माझी दाजी ना ते
हा डुक्कर झाला ते का
अगं बाई गं. अहो ऐका ना अहो म्हातारा माणूस हो माझा दाजी काय
मग आता उपटू उच उच आपली तू
अहो
नका हो नका अहो मा अहो अहो मा- अहो, माझी दाजी ते
ओ ओ, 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 ओ.
दाजी तुया का पाहू काय तुया का पाहू तुया का पाहू हा हा?
मारते का तुम्ही त्यांना हा ऐका ना ऐका ऐका तुम्ही तुम्ही दुसरं नका समजू ते काय म्हणे पाहुणा पाहुणा इथं झोपेल आहे तर भाजी भाकरीत आणि इथं जेवण करू काय असं म्हणलं ना दाजी
काय? काय काय काय? काय हा हा नवरा बायकोच आपण नाही का बघ दाखवायचं नाही लोकांना नाही का
हा तेच ना.
म्हणजे नाही हो दा त- तसं नाही हो दाजी.
चाल तू लगेच तू तू ते दो ते दोन पोराला दुसरी बायको करतो तो वाटलोच करतो तू दारात पाहिजे आता नाही माझ्या चालते होय काय नाही केलं म्हणजे करायचं बाकी राहिलं का हा?
म्हणजे अहो, मी काय केलं मी काहीच नाही केलं दाजी सांगा ना. काय
हा ढेकणे आणला हा गोष्ट कांद्या एवढा बस होता वांग्या एवढा याच्या प्रेमात पडली का तू
नाही हो नाही तसं काही नाही
अहो प्रेमाचा सवालच नाही
हा
मला फक्त
येत.
तुला माहिती का तुला माहिती
तुम्हीच लागत. का
साडू आता ही लहान मेवणी आहे
हा. बाय जरा साजकपणा जरा वया महिना वागा
हं. म्हणून
अहो मी मी लहान आहे म्हणून जीव लावते ते आ!
लोन लोन
ऐका ऐका
ऐका ना नाही हो नाही आता नाही आता नाही.
लोन लोन जीव तुला माहिती का काय यानं केले
चुकलं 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 काय
काहीच नाही करेल
काय केलं माहिती आहे?
अहो काहीच नाही केलं माझ्या दाजीना मग
मी काय दारू पित नव्हतो तुमच्या मला नाटकं पाहायचे होते तुमचे काय नाटकं चालले रोजचे हा तुमच्या महिने दोन महिने झाले ना
दाजी
हं.
मी दारू हे बाई होते बा खाली मी दारू पित नव्हतो मित्रांनो ना तुम्ही याच्या आधी सांगितलं होतं का ते रोज माळ्यामध्ये गळ्यामध्ये हार जात्या मुख्य घेत्या
हं.
नाही हो नाही खोटा आहे तो तो सख्या ना सख्या ध्यान तो हा.
तुला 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 खरं सांगू का का नको सांगू
अहो ते सख्याचे मी स- मा ऐका त्या सख्याची नजर मायावर आहे तुम्हाला नाही माहिती त्या सख्याची.
तुला खरं सांगू का नको सांगू कोणते? तो काय गेला चोलीत यानं काय केलंय तुझ्या प्रेमात पडल्यापासून आहे ना याने जी बायको मारून टाकेले तुझ्यामुळं आणि त्याच्या लपड्यात पडले का तू
भाव हा. हा दाजी तुम्ही
नाही नाही
जाय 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 तू जाय
माझ्या बहिणी
नाही.
त्याच्याबरोबर
हा
काय
हा कारण हे प्रेम आंधळ राहत तुला माहिती का काय केलंय ना तुझ्यामुळे तुझी बायको मारून टाकली त्यांना
मग तुम्हाला सगळ्याच ऐकून भांडणं करते का दाजी तुम्ही असं केलं
मी करेल नाही हे फक्त ऑब्जेक्शन आहे
नाही
की?
हं?
तुम्ही माझ्या बहिणीला मारला म्हणजे तुम्हाला जर दुसरी एखादी भेटली तुम्ही मला पण मारशाल हा नाही तुम्ही पहिले नाही का इथं माझ्या घरी अजिबात यायचं नाही चुकलं मा मला माफ करा म्हाताऱ्याला लगेच काढून देते मी.
कसं काय नाही.
ते माझी दाजी आहे.
आता मी तुला सांगतो उगाच खानदानी घराण्यातला म्हणून तुला वाग येतोय नाही तर तुला बी तिच्याबरोबर दिंडी काढली असती.
अहो प्रेम आंधळ राहतो मला दिसलंच नाही ना काही
अगं मी एवढं सोपाने मी दारू पित नव्हतो मला तुम्ही नाटक बायच्या बाय तुझ्या बहिणीला कधी मुंडकं दाबा दाबा मारिले बाय दाबेला की नाही मुंडकं बाय हा हा?
बाई, हो हो खरंच ना अरे दाजी पहा ना ते आता आता शाजूकपणा करायला लागलाय ना जाऊ दे आता नाही नाही आता नादा सोडलं मी
हं? तुला सुद्धा जरा कार्यक्रम केला असता आणि एवढं पुढे तू चुका तुझं आपल्या दारामध्ये झळकू दे तिची नाही कसर करणार मी तू लाडती ती तुझ्या जर नाही तांगडी मोडून नाही ना हा तर
नाही आता काय आलं? अजून काहीच नव्हतं फक्त सुरुवात होती तुम्ही शेवट बी करून टाकला हा झाला.
शेवट घेते करून घेते का मग नाही नाही घे नाही, घे घे तुमच्या शेवट का मग तिची अपेक्षा तू सु- सुका मरण
अहो झाला ना शेवट तुम्ही तुम्ही डोक्यातून काढा ते चला आपला आपला संसार आपले पोरं हा
चाल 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 इकडे आणि जा तू आज तुझा नाक लागलं तुला नाकच पुढे नाक.
नाही आता आता नाही झालं सारं.